खांडबारा इथं नवापूर ते देवमोगरा माता पदयात्रेकरूंचं उत्साहात स्वागत, चहा नाश्त्याची सेवा. नवापूर येथून देवमोगरा माता दर्शनासाठी निघालेल्या पदयात्रेकरूंचं खांडबारा ग्रामस्थांतर्फे उत्साहात आणि भक्तिभावानं स्वागत करण्यात आलं. गावात प्रवेश करताच पदयात्रेकरूंवर फुलांचा वर्षाव करून त्यांचं मनापासून स्वागत करण्यात आलं. यावेळी ग्रामस्थांनी पदयात्रेकरूंसाठी चहा व नाश्त्याची विशेष व्यवस्था केली होती. दीर्घ पायी प्रवासामुळे थकलेल्या भाविकांना या सेवेमुळे मोठा दिलासा मिळाला. ग्रामस्थांनी प्रेमानं व आपुलकीने सेवा करत अतिथी देवो भव ही परंपरा जपली. देवमोगरा मातेसाठी चाललेल्या या पदयात्रेत महिला, पुरुष तसेच युवकांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. देवमोगरा माता की जयच्या जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला. या स्वागत कार्यक्रमात माजी लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित, सामाजिक कार्यकर्ते गणेश पाडवी, कैलास शर्मा, विके अग्रवाल, नरेश चौधरी, आर्यन पाडवी, आकाश झंझारे व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांच्या या सहकार्याबद्दल पदयात्रेकरूंनी आभार व्यक्त केले. खांडबारा गावानं पुन्हा एकदा धार्मिक व सामाजिक एकतेचा आदर्श निर्माण केल्याचं यावेळी दिसून आलं. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी गणेश साळवे, खांडबारा.